आज 50शीत असणाऱ्या आमच्यासारख्यांचं जे बालपण होतं 80च्या दशकातलं, कानावर गाणी पडायची ती घरातल्या ट्रान्झिस्टरवरची किंवा रेडिओवरची. सकाळी 11 वाजता विविध भारतीवर एक कार्यक्रम लागायचा, कामगार सभा. आणि या कामगार सभेत बहुतांश वेळा काही लोकप्रिय लोकगीतं सादर केली जायची. विठ्ठल उमप हे एक आमच्या काळातल्या ज्यांनी ही सगळी लोकगीतं ऐकली आहेत त्यांच्यासाठी फार जवळचं आणि एक जोडलं गेलेलं नाव आहे आमच्याशी. विठ्ठल उमपांचं एक लोकप्रिय गीत म्हणजे फू बाई फू. त्या गाण्यातला एक जो वेचा आहे, एक अंतरा आहे, त्यामध्ये ते असं म्हणतात की आत पोकळ बाहेर पोकळ डोंबाऱ्याचा वेळू, आत पोकळ बाहेर पोकळ डोंबाऱ्याचा वेळू, म्हातारपणी नवरा केला तो बी पोरं खेळू. आता पोरं खेळू कोण आहे? मी मुद्दाम तुम्हाला हे सगळं रामायण महाभारत सांगणार नाहीच आहे. मला त्या पोर खेळूबद्दलच बोलायचं आहे आणि तो पोर खेळू कोण यावरच आज आपण बोलणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो नमस्कार. या पोरखेळूबद्दल बोलताना मला आजचाच दिवस का सापडला, तर आजच्याच दिवशी या पोरखेळूनं माती खाल्लेली आहे, त्यामुळे बोलावं वाटतंय, बोलावं लागतंय. मित्रो, हा पोरखेळू दुसरा तिसरा कोणी नसून 52-53 वर्षाचा हा आपला नन्नासा मुन्नासा बच्चा, ज्याला आपण pappu म्हणून चिडवतो. आता चिडवायला कशाला हवं, हा पप्पूच आहे हे ते वारंवार सिद्ध करतोय. छत्रपती शिवाजी महाराज, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, त्यांची आज जयंती आहे. शिवजयंती म्हणून आपण महाराष्ट्रभर, देशभर, अगदी देश विदेशात साजरी केली जाते. प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयातला तो हळवा कोपरा आहे छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं तर. आणि हा जो काही pappu आहे ना, त्या पप्पूने आज त्यांना twitter वरून चक्क श्रद्धांजली वाहिली. आता शिवजयंतीला छत्रपती शिवाजी महाराजांना श्रद्धांजली वाहतात का? शिवजयंतीच्या आपण एकमेकांना शुभेच्छा देतो आणि या शुभेच्छा देताना अनेक प्रकारची विधानं केली जातात, अनेक प्रकारची वाक्य जोडली जातात, वेगवेगळ्या पद्धतीनं शिवजयंतीच्या शुभेच्छा एकमेकांना दिल्या जातात. आणि या पप्पूकडे जर जी सोशल मीडिया टीम काम करते त्या सोशल मीडिया टीमला जर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल फारशी माहिती नसेल तर ती जाणून घ्यायची असेल तर महाराष्ट्रात त्यांनी जरूर यावं. आमच्यापैकी बरेच जण तयार आहेत जे त्यांना हे ट्रेनिंग देऊ शकतील की जयंत्या मयंत्या आणि त्या दृष्टीनं ज्या पद्धतीनं सोशल मीडियावर जे संदेश टाकले जातात ते कसे लिहायचे असतात.
सोशल मीडियावर काही लिहिताना भान राखणं गरजेचं आहे, हे सर्वसामान्य माणसाच्या जितकं लक्षात आलेलं आहे आता. कारण तुम्ही चुकीचा कुठलाही एखादा संदेश टाकला तर त्याचे रेफरकेशन्स कसे येतात ते आपण, तुम्ही, आम्ही सगळेच जाणतो. हा देशाचं नेतृत्व करायला निघालेला भावी पंतप्रधान, या काँग्रेसींच्या मनातला पंतप्रधान pappu, त्याला pappu म्हटलं की या लोकांना राग येतो, पण हा पप्पूगिरी जी करतो त्या पप्पूगिरीला कुठे सीमाच उरलेली नाही. छत्रपती शिवरायांच्या म्हणजे आजच्या जन्मदिनाच्या औचित्यानं मी त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. काय म्हणायचं याला? जयंतीच्या दिवशी भावपूर्ण श्रद्धांजली ही अक्कल. मग याला pappu म्हटलं तर यांच्या बुडाला आग का लागते, यांना राग का येतो? या काँग्रेसींनी आधी आपलं नेतृत्व किती कोत्या मनोवृत्तीचं किंवा किती खुळचट आहे किंवा पोरखेळू आहे जसं, आणि तो पोरखेळू नुसता पोरखेळू नाही तर तो डोंबाऱ्याचा वेळू आहे, जो आतही पोकळ आणि बाहेरही पोकळ आहे. लोकशाहीर जे म्हणून गेलेत ना, आत पोकळ बाहेर पोकळ डोंबाऱ्याचा वेळू, तसा हा गांधींचा वेळू आहे, गांधी घराण्यातला, जो आतून बाहेरून पोकळच आहे. आणि या पोकळ वेळूला हे पोरखेळू लोक आपल्या डोक्यावर घेऊन या देशाचा पंतप्रधान करायला निघालेले. आणि याची लायकी काय, तर हा छत्रपती शिवरायांना त्यांच्या जयंतीच्या दिवशी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो, ही त्याची अक्कल. हा देश चालवणार, हा मोदींचा स्पर्धक बनून आपल्या समोर येणार. आणि अशा लोकांना ही जी काही काँग्रेसी मंडळी लिब्रांडू आणि ज्यांची चाय बिस्किट पत्रकार मंडळी जी आहेत ना, ती डोक्यावर घेऊन फिरत असतात. भारत जोडो यात्रा काय काढतो, इकडून तिकडे तिकडून इकडे काय फिरतो, आणि जिथे जिथे जातो तिथे तिथे याचा पक्ष हारतो. आपण पाहिलेलं आहे, मी उगाच माझ्या पदरचं सांगत नाही आहे. ज्या ज्या राज्यांमधून ह्याने याची भारत जोडो यात्रा काढली त्या त्या राज्यात त्यांचा सुपडा साफ झालेला आहे. अशा या पप्पूने आज जे काही केलं आहे, सरळ सांगायचं तर आज जी काय माती खाल्ली आहे त्या माती खाण्याला काही सुमार नाही आहे. त्यामुळे हा pappu नावाचा pappu आहे, तेव्हा त्याला जे काही हे नामाभिधान दिलं गेलं आहे pappu म्हणून, ते काही चुकीचं नाही आहे. rahul gandhi याचं यापुढचं जे काही नाव असेल ते pappu, नुसतं pappu नाही तर हा पोरखेळू pappu आहे आणि तो पोकळ आहे डोंबाऱ्याच्या वेळूसारखा, एवढं लक्षात ठेवा. शिवरायांच्या जन्मदिनी, जयंतीदिनी हा त्यांना श्रद्धांजली वाहतो, त्याचा कडक शब्दात मी तर निषेध करतोच, पण तुमच्याकडेही सोशल मीडियाचा हत्यार आहे मित्र. प्रत्येक हिंदूंनी, प्रत्येक मराठी माणसानं या rahul gandhiचं, या पप्पूचं सोशल मीडियावर जाऊन शक्य तेवढं वस्त्रहरण केलंच पाहिजे आणि कडक शब्दात ठणकावून सांगितलं पाहिजे की हा महाराष्ट्राचा अपमान आहे. तो कुठे गेला भांडूपचा भोंगा, त्याला हे ट्विट दिसलं नाही का?
लोकांची उणीदुनी काढत सकाळी नवसागर मारल्यागत काहीतरी बरळत असतो. आज त्याच्या या pappu ने जी काही माती खाल्ली आहे त्याबद्दल हा भोंगा का बोलत नाही आहे? भांडूपच्या भोंग्यालाही याचं उत्तर द्यावं लागणार आहे. हे ट्विट चुकीचं आहे आणि हे ट्विट जर त्याने डिलीट केलं असेल किंवा जर त्याला उपरती झाली असेल तर डिलीट केलं असेल, नसेल केलं तर ते डिलीट करायला लावलं पाहिजे, त्याला डिलीट करणं भाग पाडलं पाहिजे. हिंदूंची मराठ्यांची ताकद काय हे दाखवून द्यायची वेळ आली आणि ती सोशल मीडियावर व्यक्त करायला अजिबात मागे पुढे पाहू नका. मी तूर्तास इथेच थांबतो, पण हिंदूंच्या मानबिंदूंचा असा अपमान, मराठ्यांचा मानबिंदूंचा जो अपमान ही लिब्रांडू टुकार मंडळी जी करतायत ना, त्यांना ठणकावून उत्तर देणं गरजेचं आहे. तूर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.